नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके माझ्या Being Raajgo या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शान पावन झालेल्या माहुली किल्ल्यावर आज आपण जाणार आहोत.
दादरवरून कासाऱ्याक जाणारी ट्रेन पकडून आम्ही आसनगाव स्टेशनला उतरलो. तिकडून रिक्षा करून माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. ह्यो ट्रेक करताना गरजेनुसार पाणी स्वतःजवळ बाळगा, कारण पूर्णपणे ह्यो ट्रेक 2-2.5 तासाचो होणार.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत हा मंचेकर गँग आणि मी तुमका त्यांची ओळख करून देत आहे. ह्या अस्मिता मंचेकर, शैलेश, रिंकू आणि सोनाली. चला आपण जाऊया डायरेक्ट आता किल्ल्यावर, कारण खूप वेळ झालो हा. आणि तिकडे आमका जे फॉरेस्ट ऑफिसर होते त्यांनी अगोदरच सांगितलेलं 3च्या अगोदर तुम्ही खाली निघा.
समोर जे तुमका 3 सुळके दिसतात त्यातल्या मधल्या सुळक्याक भटजी सुळको तर बाजूच्या 2 सुळक्यांका नवरा नवरीचे सुळके असं म्हणतात. 2-2.5 तासाचो ट्रेक करून आम्ही किल्ल्यावरती पोहोचलो. ह्यो असा किल्ल्याचो बालशिवाजींनी ओलांडलेलो महादरवाजो. शिवजन्मभूमी शिवनेरीप्रमाणे माहुली किल्ल्यान सुद्धा शिवाजी महाराजांचा संगोपन केला. छत्रपतींका स्वराज्याचे सुंदर स्वप्न दाखवणारे हे किल्ले मराठा साम्राज्याचे मानबिंदू असत. पूर्णपणे कातळात कोरलेले हे पहारेकऱ्यांचे देवडे तत्कालीन शिल्पकलेचे उत्तम नमुने असत.
मित्रांनो, ह्या किल्ल्याच्या महादरवाजाची रचना पूर्णपणे गोमुखी पद्धतीनं केलेली असा, जेणेकरून ही जी महादरवाजाची मुख्य वाट हा, त्याने जर शत्रू इलो तर थोड्या वेळासाठी तो इकडे कन्फ्यूज होऊ शकता, जेणेकरून त्याका लगेच दरवाजा समजू नाही शकत. त्याच्यामुळे ह्या महादरवाजाची अशा प्रकारे रचना केलेली आहे.
परंतु आता ह्यो महादरवाजा भग्न अवस्थेत असा. त्याचे अवशेष जमिनीवर पडलेले असत. लाखो करोडो रुपये खर्च करून बांधली जाणारी शिवस्मारका त्यापेक्षा महाराष्ट्रातल्या जिवंत स्मारकावर खर्च करण्याची बुद्धी आपल्या राज्यकर्त्यांका कधी येत काय माहीत. महादरवाजाच्या बाजूकच ही एक सुंदर अशी शंकराची पिंडी असा. स्वराज्याचे आणि लोकशाहीचे हे ध्वज ह्या युगपुरुषाच्या मागे फडकतात ही संकल्पनाच किती सुंदर असा. महादरवाजा पाहून आम्ही पुढे निघालो.
मित्रांनो, ह्या किल्ल्याचा इतिहास सांगूचो म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा बालपण ह्या किल्ल्यावर गेला. कारण जेव्हा शहाजीराजे भोसले हे जेव्हा निजामशाहीत होते तेव्हा आदिलशाही आणि मुघलांकडून निजामशाहीवर आक्रमणं केली जात होती. त्याच्यामुळे शिवनेरीवरून मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांका या माहुली किल्ल्यावर आणण्यात दिला होता.
मुघलांचो पराभव करून छत्रपती शिवाजी महाराजांनी 1661 मध्ये ह्यो किल्लो स्वराज्यात आणलानी. काही काळानंतर पुरंदराचो तह झालो आणि ह्यो किल्लो पुन्हा मुघलांकडे गेलो. सन 1670 मध्ये मोरोपंतांनी ह्यो किल्लो पुन्हा स्वराज्यात आणलानी.
थोरल्या छत्रपतींच्या निधनानंतर जेव्हा युवराज संभाजीराजे हे गादीवर बसले आणि ते जेव्हा छत्रपती झाले त्यांच्यानंतर त्यांच्या कार्यकाळात औरंगजेबाक हे जे किल्ले होते ते लढाई करून जिंकणं खूप कठीण झालं होता. त्याच्यामुळे त्याने एक वेगळा हत्यार वापरला, ता म्हणजे फितुरी. हो, फितुरी करून मराठा साम्राज्य पूर्णपणे त्याने असा खिळखिळा करून टाकला. आणि ह्यो जो किल्लो होतो, ह्या ज्या किल्ल्याचा जो किल्लेदार होतो ते का आमिष दाखवून ह्यो किल्लो त्याने फितुरी करून आपल्या ताब्यात घेतला. मित्रांनो, आता वाजले 3, त्याच्यामुळे आमका काय जास्त असं काय एक्सप्लोअर करता येईल नाही. त्यामुळे आता आम्ही पुन्हा परतीचा प्रवास सुरू करतो, कारण जवळजवळ 2 तास पुन्हा खाली जाऊचो ट्रेक हा. त्याच्यामुळे आता आम्ही पुन्हा खाली जातो.
तर मित्रांनो, ह्या जर किल्ल्यावर येऊचं तुम्ही प्लॅन करत असाल तर वेळेचं नियोजन असणं खूप गरजेचं आहे, कारण आसनगावपासून ह्यो जवळजवळ किल्लो 8-9 किलोमीटर अंतरावर आहे. आसनगाव स्टेशनवरून तुमका शेअर किंवा ऑटो मिळतील जे तुमच्याकडून 250 रुपये चार्ज मारतील आणि ते तुमका किल्ल्याच्या पायथ्याशी सोडतील. पायथ्याशी वन खात्याचा एक बूथ हा, तिकडे तुमच्याकडनं 30 रुपये इकडची पावती फाडतील आणि त्याच्यानंतर ते तुमका इकडचे गाईडलाईन सांगतील. कारण ह्या किल्ल्यावर येताना 12च्या नंतर ह्या किल्ल्यावर एंट्री नाही आहे, कारण ह्या पूर्णपणे फॉरेस्ट हा, घनदाट जंगल हा. इकडे विविध प्रकारचे जंगली प्राणी किंवा जे काही नैसर्गिक धोके आहेत, कारण इकडे एक जवळ 1-2 डॅम आहेत आणि त्याच्यामुळे प्रशासनाची खूप मोठी जबाबदारी बनता. सो ते आपण आपल्या अगोदरच आधी काही गोष्टींचे सूचना देतात, त्यामुळे त्या सूचनांचं पालन करणं आपली पण जबाबदारी बनता. कारण सह्याद्रीत आणि एकूणच महाराष्ट्रात खूप सारे असे घटना घडल्या आहेत आणि त्याचा परिणाम इकडच्या पर्यटनावर झालेलो आहे. त्याच्यामुळे प्रशासनात आणि वन खात्यात पण आपला सहकार्य असणं जरुरी आहे. सो ही व्हिडिओ तुमका आवडली तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पूर्णपणे माका काय ह्यो किल्लो एक्सप्लोअर करता येलो नाही, कारण मी खूप उशिरा इलोय, त्याच्यामुळे वेळेची बंधनं इली आणि त्यांनी आमका अगोदरच खाली वॉर्न केला होता की जर तुम्ही 5च्या नंतर लेट झालो तर तुमच्यावर दंड ठोठावलं जात. सो आम्ही आता ऑलमोस्ट खाली इलो. सो व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.